नगरपालिकेच्या संदर्भात आज जर पाहिलं तर वार्ड क्रमांक आठ मधून अपक्ष उमेदवारी त्यांनी दाखल केली आहे, त्यांनी अर्ज भरला आहे.
आठ.
तर त्यांचे काय विकासाचे मुद्दे आहेत, ते कशा प्रकारे विकासाचे मुद्दे घेऊन जनतेमध्ये जाणार आहेत, काय सांगाल? पहिल्यांदा नाव सांगा तुम्ही.
माझं नाव प्रसाद प्रकाश वांकर. मी उमेदवारी अर्ज काऊन भरत आहे हे सांगत आहे, कारण की मी आपल्या वार्डातल्या सगळ्या गोष्टीची मला जाण आहे. प्रत्येक माणसाचे माझे चांगले संबंध आहेत. रोज मी समजा से राशनच्या दुकानाच्या माध्यमातून लोकांना सेवा देत आहे. गेल्या तीस वर्षापासून, आमच्या आजोबापासून, माझ्या वडिलापासून आणि माझ्या मी स्वतः आता पंधरा वर्षापासून राशन दुकान चालवत आहे. मला सगळ्या सामान्य माणसाची जाण आहे. मी सगळ्या गोष्टी मी डोळ्यासमोर पाहिलेल्या आहेत. लोकांना काय काय अडचणीत वार्डामधल्या. सोनपेठचा विकास झाला म्हणते, पण विकास झालेला नाही आहे वार्डामधला. स्वच्छतेच्या बाबतीत घाण खूप झालेली आहे शहरामध्ये, ती पण आपल्याला मा विकासाच्या करायचं आहे आपल्याला त्या माध्यमातून स्वच्छता, फिल्टरचे पाणी येणाऱ्या भविष्यात सोनपेठमध्ये, सोनपेठ शहरात फिल्टरचं पाणी म्हणून फिल्टरचं पाणी आपल्या सोनपेठ शहरामध्ये नाही आहे. एकदम दूषित पाणी सोनपेठ शहराच्या लोकांना पाजलं जात आहे. त्यामुळे लोकांना खूप अडचणी येत आहेत. आरोग्याचे प्रश्न असू, आरोग्यामुळं स- जनजीवन विकसित विक विस्कळीत होत आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे सर्व नागरिकांनी.
बरं, मला एक बोलायचं की जवळपास तुमच्या वार्डामध्ये किती वोटर आहे, किती मतदान आहे, काय सांगाल?
माझ्या वा- वार्डमध्ये पंधराशे सत्याऐंशी मतदार आहेत. सातशे एक्क्याऐंशी पुरुष आहेत, सातशे अठ्ठ्याहत्तर महिला आहेत.
बरं, हे आता तुमच्या समोर जे मोठमोठाले उमेदवार येणार आहेत, धनदांडगे उमेदवार येणार आहेत, पैशावाले उमेदवार येणार आहेत, त्यांच्यासोबत तुमची ताकद कशी पणाला लावणार, काय सांगाल?
हा, आपण विकासाच्या माध्यमातून निवडणूक लढवणार आहेत. सुशिक्षित, मी सुशिक्षित आहे, मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. मी मास्टर ऑफ सोशल वर्क आहे, एम ए इंग्लिश आहे, फुल ग्रॅज्युएट माणूस आहे. मला प्रत्येक गोष्टीची जाण आहे, प्रत्येक गोष्टी माहिती आहेत मला. राजकीय असू द्या, नगर परिषदेच्या कुठं काय कामं असतील, बँकेचे काय कामं असतील, तहसीलचे काय कामं असतील, तर जनसामान्याचे मला सगळ्या गोष्टीची जाण आहे. मी एक सुशिक्षित उमेदवार आहे. त्यामुळे
बरं, तुम्हाला जर समजा सत्ताधाऱ्यांचा कोणाचा फोन वगैरे आला, तुम्ही जर आहे ना मॅनेज होण्याचा प्रयत्न केला तर तुमचे कार्यकर्ते नाराज होतील, असं होईल का, काय सांगा?
नाही, हे कधीही होणार नाही. काळ काळ्या दगडावरची पांढरी रेषा ही कधी होणार नाही, कधी माघार घेणार नाही.
पाहिलं तुम्ही, हे प्रशांत वांकर होते. यांची भूमिका अशी आहे की त्यांनी अपक्ष फॉर्म टाकलेला आहे. एकदम ताकदीनं आम्ही लढू नगरपालिका आणि जिंकू अशा प्रकारे त्यांची प्रतिक्रिया होती. मी महादेव लोटे, आपण पाहत आहे महाराष्ट्र न्यूज.